दक्षिण सोलापूर तालुक्यातील आहेरवाडी येथे पती पत्नीस बेदम मारहाण करून ठार मारण्याची धमकी दिली. ही घटना सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी घडली. महांतेश्वर बसण्णा माळी, वय एकोणचाळीस, राहणार आहेरवाडी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार परशुराम सासवे, वय सदोतीस, राहणार आहेरवाडी, सिद्धाराम सासवे, वय बत्तीस, शिवा यांच्या विरोधात वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता फिर्यादी हे घरी असताना तिघे घरासमोर येऊन फिर्यादीस मारहाण करून बळजबरीने मोटरसायकलवर बसवून मद्रे रोडला घेऊन गेले. त्या ठिकाणी जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर शेत विकलेले पैसे काढून दे म्हणत घरातून चेक घ्यायला लावला. त्यानंतर बँकेतून चेकद्वारे पैसे एकाच्या बँक खात्यावर पाठवले. त्यानंतर फिर्यादी घरी आणून सोडले. त्यानंतर साडेचार वाजता तिघांनी घरी येऊन बोलवले. त्यावेळी पत्नीसोबत असताना तिला ही मारहाण करण्यात आली. याचवेळी फिर्यादीच्या खिशातून पैसे, सोन्याची अंगठी काढून घेतली. याचवेळी फिर्यादीस चाकूने वार करून जखमी केले. दरम्यान भांडण सोडवण्यासाठी आलेल्या तिघांनाही मारहाण केली. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.